नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत बलेरो एस एल एक्स गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बारा सी के चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी नंबर आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. फॅन्सी नंबरमध्ये गाडी आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, ए सी आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे याचे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. याचे सर्व डिटेल्ससुद्धा आपण ऑन डिस्प्ले दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच डिस्प्लेवरती आपण नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. स्वराज मोटर्स येवती कोल्हापूर, कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टोयोटा इनोवा जी, दोन हजार बाराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीला पी you see valid आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेले आहेत. अँड्रॉइड टच स्क्रीन प्लेअर गाडीला आहे. रिव्हर्स कॅमेरासुद्धा गाडीला आहे. लेदर सीट कुशन आहे. सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकताय, गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि जी पार्टीने आपल्याला डिटेल्स दिलेले आहे ती सुद्धा आपण डिस्प्लेवरती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला बरेच कस्टमरांचे कमेंट्स येत असतात, तर गाडींच्या डिटेल्सबद्दल किंवा प्राईसबद्दल ती जी आपल्या आपल्यापाशी दिलेली असते तेच आपण इथं मेन्शन करण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. नेक्स्ट गाडी आहे टाटा विस्टा क्वाड्राजेट व्ही एक्समध्ये, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती. टायर गाडीला नवीन आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला आहे, ए सी आहे, A B S brake system गाडीला आहे, स्टेअरिंग माउंटिंग आहे, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. स्वराज मोटर्स येवती फाटा, कोल्हापूर गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला बघायला भेटणार आहे. याचीसुद्धा डिटेल्स आपण दिलेले आहे, जी कस्टमरने दिलेले आहे ती तुमच्यापर्यंत आम्ही दाखवलेली आहे. तर मित्रांनो, ज्यांना गाडी आवडत असेल तुम्ही तो नंबर जो दिलेला असतो खाली चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस, खालच्या साईडला व्हिडिओ प्ले होत असताना व्हिडिओ शेवट झाल्यानंतर जो नंबर दिसतो त्याच्यावरती फक्त तुम्ही अशा पद्धतीच्या जाहिरातीसाठी संपर्क करू शकताय. ज्यांना आपल्या फर्मची जाहिरात करायची आहे तर त्यांनी त्या नंबरशी तुम्ही संपर्क करू शकताय. चेवरलोडची तवेरा एल एसमध्ये आहे. दोन हजार गाडीचा नंबर आहे एम एच सोळा ए जे बासष्ट त्रेसष्ट नंबर आहे. दोन हजार दहाचा मॉडेल आहे. नोव्हेंबर महिन्यातील टेन सीटरमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. म्युझिक सिस्टम आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहे गाडीला. ए सी आहे. लेदर सीट कुशन आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. तीन लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. स्वराज मोटर्स, युती फाटा, कोल्हापूर, घरगुटी कोल्हापूर येथून कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. ज्यांना आवडली असेल गाडी तुम्ही त्या नंबरशी संपर्क करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे महिंद्रावाल्यांची थार डी आयमध्ये गाडी आहे. गाडीचा नंबर आहे एम एच बेचाळीस के चौऱ्याहत्तर एकोणनव्वद. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. लेदर सीट कुशन गाडीला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेले पाच लाख पन्नास हजार रुपये बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट होऊन जातील. अशाच पद्धती व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट करत असतो. यासोबतच तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्कीच तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धती इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.